शेतकरी बंधूंनो, मी बलभीम आवटे, कृषी पर्यवेक्षक सेलू. आज आपण सोनवटी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे एका युवा शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहोत. एका युवा शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहोत. झुकिनी या पाश्चात्य जे पीक आहे, मुख्यतः मोठ्या शहरामध्ये चालणारं जे झुकिनी पीक आहे, या पिकाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि आज आपण प्रत्यक्ष शेतात आलेलो आहोत. तर स्वागत आहे विराज अंबादासराव सोळंके, एक युवा शेतकरी आहेत. महाविद्यालयीन शिक्षण घेऊन ते आपल्या वडिलांना शेतीमध्ये मदत करतात. तर हे जे पीक आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. तर विराज, तुम्ही या पिकाबद्दल माहिती आहे, झुकिनी जे पीक आहे या पिकाची लागवड कधी करतात, त्यानंतर याला बियाणं किती लागतं आणि हे पीक कसं फायदेशीर आहे?
हां, तर सर याची लागवड समजा आपण हिवाळ्यामध्ये सगळ्यात चांगली असते. हिवाळी ते उन्हाळ्यापर्यंत याची लागवड चांगली असते. पावसाळ्यात थोडा याला प्रॉब्लेम येतो. आणि याची आपण आता लागवड म्हणजे मी डिसेंबरमध्ये केलेली आहे.
डिसेंबर. ओके,
हां, तर एक महिन्यात हे पीक चालू झाले आता माझं.
बरं, म्हणजे एक लागवड केल्यानंतर एक महिन्यानंतर याची तोडणी सुरू होते.
हां, माझी 40व्या दिवशी म्हणजे याची तोडणी चालू झाली.
याचं बियाणं तुम्ही कुठून घेतलं झुकिनीचं?
हे याचं जो बियाणं मी पुण्याहून आणलं होतं स्वारगेटवरनं.
ओके ओके, म्हणजे बियाणं उपलब्ध आहे.
हां हां
आता हे जे पीक याची लागवड जी आहे, लागवड तुम्ही केलेली आहे, किती अंतरावर केलेली आहे, मल्चिंग केलेलं दिसतं तुम्ही, कशा पद्धतीने लागवड केलेली आहे?
हां, तर याची मी लागवड म्हणजे दोन बेडमधलं अंतर हे 4 फूट आहे आणि दोन झाडांमधलं अंतर हे 2 फूट आहे.
4 फूट, म्हणजे 4 बाय 2 फुटावर लागवड केलेली आहे.
हां हां,
आता लागवड कशी बियाणे केलेली आहे का रोपाने केलेली आहे?
बियाणंच केलेली आहे.
म्हणजे बियाण्याच्या माध्यमातून झुकिनी या पिकाची लागवड करतात आणि लागवडीचं अंतर 4 फूट बाय 2 फूट अशा पद्धतीचं आहे.
हं.
तर एक एकरमध्ये अंदाजे किती झाड बसतात?
5,500.
म्हणजे एक अंदाजे 5,500 झाडं एका एकरामध्ये बसतात.
हो
तर आम्हाला एक सांगा की हे जे झुकिनी पीक आहे, आता याला कीड रोग वगैरे काय लागतंय का?
हो, हा कीड रोग म्हणजे म्हणजे याला थोडासा आळीचा, पांढऱ्या माशीचा आणि थ्रिप्सचा थोडासा त्रास असतो.
बरं बरं, ओके ओके.
त्यासाठी टाइम टाइम स्प्रे घेतलं की हे.
म्हणजे जे आपल्या पिकावर किडी असतात, थ्रिप्स वगैरे, तर त्यासाठी तुम्ही आता इथं काही चिकट सापळे, स्टिकी ट्रॅप आहेत, त्यानंतर ही जी आहे मगशिकारी त्याचा सुद्धा ट्रॅप दिसत आहे.
हो, तेच तेच. हां, स्टिकी ट्रॅप. हां, स्टिकी ट्रॅप चालू आहे. हो हो हो
तर आता एकंदरीत तुमच्या म्हणण्यानुसार समजा तुम्ही एक महिन्यानंतर याचं उत्पादन सुरू होतं आणि याच्या एकूण किती तोडणे होतात आणि याचं उत्पादन सरासरी किती मिळतं?
हो, तर याच्या तोडण्या एक 20-25 तोडण्या होतील आणि याचं सरासरी उत्पादन हे 8 टनापर्यंत निघायला पाहिजे.
बरं बरं.
हो,
आता एका तोडणीमध्ये सरासरी किती क्विंटल किंवा किती टन माल मिळतो बरं?
एक 4 क्विंटलपर्यंत.
म्हणजे एका तोडणीमध्ये सरासरी 4 क्विंटल आपल्याला माल निघतो. तर एकंदरीत समजा एका एकरामधून 8 क्विंटल एवढं उत्पादन मिळतं. तर आता याची बाजारपेठ कुठं आहे आणि झुकिनी जे पीक आहे, आता एक तुम्ही थोडंसं आपण बघूया, तोडता येईल नाही?
8. हां, थोडं.
ओके. तर हे बघा शेतकरी बंधूंनो, या प्रकारचं पीक आहे. आता याचा उपयोग कसा करतात, कसं खातात त्याला, किंवा भाजी किंवा काय?
तर याला म्हणजे याला 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये याला सॅलड म्हणून वापरतात.
बरं बरं
याला इटालियन मेक्सिकन जेवणामध्ये हे वापरलं जातं 7 स्टार हॉटेलमध्ये.
बरं बरं.
हां हां, म्हणजे याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त असल्यामुळे याचा 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये मागणी जास्त आहे.
जनरली आपल्या मार्केटला तर नसते, पण हां, म्हणजे याला जनरली काय बाजारभाव मिळतो?
तर याचा बाजारभाव सध्या तरी 30 रुपये चालू आहे किलोप्रमाणे आणि याचा उन्हाळ्यापर्यंत एक 150-200 पर्यंत जातो.
बरं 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 बरं.
म्हणजे मागणीनुसार भाव कमी जास्त होतो.
हां हां हां, मार्केटमध्ये डिमांड जास्त असली की याचा भाव वाढतो, सप्लाय जास्त असली की थोडा कमी राहतो.
बरं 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 म्हणजे एकंदरीत एक आपण एक 30 रुपये 40 रुपये जरी भाव पकडला तर तुम्हाला एका एकरातून 8 टनाचे एक 2 लाख रुपयाचं उत्पन्न मिळून जातं.
हां हां हो हो
बरं, आता हे ठीक आहे की आता तुम्हाला याच्यामध्ये जो खर्च आलेला आहे म्हणजे लागवडीपासून तर किती खर्च येतो, कसा येतो याचा?
हो. तर आता मला ड्रीप, मल्चिंग, बेड पाडणे यासाठी मला एक 10-12 हजार रुपये खर्च आला होता.
बरं
बियाण्याला मला एक 25,000 रुपये खर्च आला होता आणि खतं, औषधं हे सगळे मिळून एक 60,000पर्यंत जाते.
बरं. एकंदरीत झुकिनी या पिकाचं एकरी 8 टनापर्यंत उत्पादन निघू शकतं. आणि 8 टनाचं जे आहे जो दर आहे सरासरी हा आपण एक 40 जरी पकडला तरी एक 3.25 लाखाचं उत्पादन मिळतं. आणि याचा एकंदरीत खर्च 1 लाख रुपये खर्च पकडला तर आपण एक 2 लाख रुपयाचा निव्वळ याच्यामधून नफा मिळू शकतो.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, जे आपले कापूस, सोयाबीन किंवा आपण उन्हाळ्यामध्ये जे काही गहू, हरभरा पिकं घेतो हे आपले पारंपरिक पिकं आहेत. पारंपरिक पिकापेक्षा एक वेगळ्या पद्धतीनं काहीतरी करण्याचा प्रयत्न विराज सोळंके यांनी केलेला आहे. आणि त्यांचे आता 2 तोडे झालेले आहेत. 2 तोड्यामध्ये त्यांनी कोणत्या मार्केटला विकलं तुम्ही?
पुणे मार्केटला विकलं होतं, गुलटेकडी.
पुणे मार्केटला विकलं. आणि काय भाव भेटला तुम्हाला?
आम्हाला 30 रुपये.
30 रुपये.
हो
तर आपल्याला इथं प्रत्यक्ष उदाहरण आहे, आपल्याला बाजारपेठ उपलब्ध आहे आणि दराची सुद्धा शाश्वती आहे. तर या पिकाकडे नक्की शेतकरी बंधूंनी वळायला काही हरकत नाही. कॉलेज करून शिकता, कॉलेज करून वडिलाला मदत करता शेतीमध्ये आणि ह्या पिकाचं झुकिनी जे पीक आहे याचं तुम्ही नियोजन केलेलं आहे.
हो हो.
तर एकंदरीत म्हणजे इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल?
हां तर सर, म्हणजे मी पण हे नाही काही ट्रायल बेसिसवरच लावलेले आहे. मी पहिल्यांदाच म्हणजे मी केलं आहे आता ट्रायल म्हणून. हे मी मागच्या वर्षी KVK बारामतीला चेक बघितलं होतं हे पीक, त्याच्यामुळे मी हे ट्रायल केलं.
बरं
तर भरपूर शेतकऱ्यांनी याचं ट्रायल घेण्यासाठी काय हरकत नाही.
बरं, धन्यवाद.